महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी खडसावल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले आहे आणि आता Ladki bahin योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता हा उद्या म्हणजेच दहा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला माहीत असेल की जवळपास दोन महिन्यांपासून राज्यातील लाडक्या बहिणी या डिसेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत, परंतु एक एक दिवस पुढे ढकलत चाललेला आहे आणि अशा वेळी आज डेप्युटी सी एम म्हणजेच आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी Ladki bahin योजनेवरती प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. ते लाडक्या बहिणींच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी स्पष्ट आदेश दिले की उद्या सकाळी म्हणजेच उद्यापासून Ladki bahin योजनेचा हप्ता हा वितरित करण्यास सुरुवात करावी. आता बघा मित्रांनो, सरकारच्या तिजोरीमध्ये जितका पैसा आहे त्याच्यानुसार प्रशासनाने आज काही जिल्हे कमी केले आहेत आणि नऊ जिल्ह्यांची यादी तयार केली आहे. म्हणजेच अगोदर बारा जिल्ह्यांना पैसे मिळणार होते, पण आता सरकारी तिजोरी पाहता नऊ जिल्ह्यांनाच पैसे मिळणार आहेत. आणि कालची आणि आजची त्या ठिकाणी जी यादी प्रकाशित केली गेली आहे तर त्यामध्ये बरेचसे बदल करण्यात आलेले आहेत. जे मोठे जिल्हे आहेत त्यांना वगळण्यात आले आहे आणि त्यांच्याऐवजी जे लहान जिल्हे आहेत त्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर उद्या म्हणजेच दहा तारखेला सकाळी नऊ वाजेपासून, आता उद्या मंगळवार आहे त्यामुळे बँका देखील चालू आहेत, त्यामुळे पैसे जमा करण्यासाठी बँकांचा देखील काहीही प्रॉब्लेम येणार नाहीये. तुम्ही काही काळजी करू नका. उद्या सकाळी नऊ वाजेपासून Ladki bahin योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता हा एकवीसशे रुपये त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. आता कोणते नऊ जिल्हे आहेत या नऊ जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहे आणि सोबतच आपण हे सुद्धा जाणून घेणार आहोत. आता बघा, या ठिकाणी एकनाथ शिंदे सध्या सध्या मुख्यमंत्री नाही आहेत, ते आता उपमुख्यमंत्री आहेत. तर त्यांनी Ladki bahin योजनेबाबत आज अत्यंत स्पष्ट अशा प्रकारे आदेश प्रशासनाला दिले आहेत. त्यांनी सांगितले की जी Ladki bahin योजना आहे तर तिच्याविषयी आज कॅबिनेटमध्ये आमची चर्चा झालेली आहे. त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले की या योजनेचा पुढचा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता हा तात्काळ लगेच महिलांच्या खात्यात जमा व्हायला हवा. बघा, आता हे वाक्य किती महत्त्वाचे आहे की डिसेंबरचा हप्ता हा तात्काळ तात्काळ म्हणजेच लगेच महिलांच्या खात्यात जमा व्हायला हवा. आम्ही पैशांची पूर्ण तरतूद केलेली आहे, यासाठी आम्ही निधी उपलब्ध करून ठेवलेला आहे, तेव्हा या ठिकाणी पैशांची कुठल्याही प्रकारे अडचणही येणार नाही. काही अधिकारी या ठिकाणी कदाचित म्हटले असतील की पैसे म्हणजेच निधी या ठिकाणी कमी आहे, पण त्यांनी सांगितले की पैशांची तरतूद आम्ही आधीच करून ठेवलेली आहे, त्यामुळे पैशांची काहीही अडचण या ठिकाणी तुम्हाला येणार नाही. आणि आम्ही जे निर्णय घेतलेले आहेत ते फक्त कागदावरती राहणार नाहीत, तर या सर्व निर्णयांची अंमलबजावणी ही तात्काळ व्हायला पाहिजे. आमच्यावरती एवढ्या मोठ्या संख्येने लोकांनी, माता भगिनींनी विश्वास दाखवला आहे, तो विश्वास आम्हाला तोडायचा नाहीये, तो आम्हाला सार्थक करायचा आहे, असे सांगून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी प्रशासनाला स्पष्ट अशा प्रकारचे आदेश हे दिलेले आहेत. आणि म्हणूनच उद्या सकाळी नऊ वाजेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता बघा, या ठिकाणी बऱ्याचशा दिवसांपासून महिला पैशांची वाट पाहत आहेत आणि आता एकदाचा तो दिवस उगवलेला आहे आणि उद्या महिलांच्या खात्यात पैसे सुद्धा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी त्या नऊ जिल्ह्यांबद्दल जाणून घेऊया, कारण की बरेचसे जिल्हे वगळण्यात आले आहेत आणि काही नवीन लहान जिल्हे या ठिकाणी ॲड करण्यात आलेले आहेत, म्हणजेच समाविष्ट करण्यात आले आहेत. याबाबत संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. परंतु त्याआधी माता भगिनींना एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओ पाहता पाहताच या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करून ठेवा, कारण की लाडकी बहीणच नाही तर इतरही अनेक योजना ज्यांच्या माध्यमातून महिलांना अनेक वस्तू मोफत मिळतात, तसेच पैसे देखील मिळतात, अशा देखील योजना आहेत की ज्यांची माहिती तुमच्यापर्यंत अगदी मोफत पोहोचत राहील. त्यामुळे व्हिडिओला लाईक तर नक्की कराच, परंतु चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर आता आपण ही जी काही यादी आहे नऊ जिल्ह्यांची जी प्रशासनाकडून प्रकाशित करण्यात आली आहे ती यादी एकदा बघून घेऊया. तर बघा मित्रांनो, बँकांच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की I P P B म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजेच पोस्टाची जी काही बँक आहे त्यात खाते असणाऱ्या महिलांना शंभर टक्के पैसे हे येतातच. त्यानंतर एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेत देखील पैसे येतात. एकंदरीत सगळ्यात सोप्या भाषेत सांगायचे झाले तर जेवढ्या पण नॅशनलाइज बँका आहेत तेवढ्या सर्व बँकांमध्ये पैसे हे येत असतात. त्यामुळे बँक खात्याबाबत महिलांना कोणत्याही प्रकारची या ठिकाणी अडचण ही येणार नाही. त्यामुळे महिलांनी बँकांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची काळजी या ठिकाणी करू नये. सर्व बँकांना पैसे येणार आहेत. फक्त काही ठराविक ज्या बँका आहेत, जसे की काही जणांनी जिल्हा सहकारी बँकेत तसेच अर्बन बँकेत किंवा ज्यांनी पतसंस्थामध्ये खाते ओपन केले आहे अशा ज्या काही बँका आहेत यामध्ये खाते असलेल्या महिलांना मात्र या ठिकाणी थोडाफार या ठिकाणी मात्र प्रॉब्लेम हा येणार आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्या नऊ जिल्ह्यांची यादी आपल्याला या ठिकाणी पाहायची आहे, ती आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला त्यांनी छत्रपती संभाजीनगर या विभागातले दोन जिल्हे निवडलेले आहेत. त्याच्यातील पहिला जिल्हा म्हणजे लहान जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. यामध्ये सुरुवातीला हिंगोली जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर धाराशिव या जिल्ह्याचा देखील समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या दोन जिल्ह्यांमध्ये तुम्हाला उद्या पैसे जमा झालेले दिसून येतील, म्हणजे सहावा हप्ता त्या ठिकाणी जमा होताना दिसून येणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील हे जे काही दोन जिल्हे आहेत हिंगोली आणि धाराशिव या दोन जिल्ह्यात उद्या Ladki bahin योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे हे जमा होतील. त्यानंतर मित्रांनो, जो अमरावती विभाग आहे त्याच्यामध्ये अकोला जिल्हा आणि वाशिम जिल्हा या विभागातील या दोन लहान जिल्ह्यांना उद्या पैसे येतील. त्यानंतर आहे कोकण विभाग, या विभागातील सिंधुदुर्ग जिल्हा आणि सोबतच रायगड या दोन जिल्ह्यांना देखील उद्या पैसे येतील.
आतापर्यंत आपण तीन विभागातील दोन दोन जिल्हे पाहिले. आता उर्वरित जे तीन विभाग आहेत नाशिक, नागपूर आणि पुणे, तर त्यातील फक्त एक एक जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आला आहे. आता हे असे का करण्यात आले आहे हे आपल्याला सांगता येणार नाही, पण ज्या प्रकारे या ठिकाणी यादी आलेली आहे त्याप्रमाणे आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नागपूर जो विभाग आहे त्याच्यामध्ये गोंदिया जिल्ह्याचा समावेश हा करण्यात आला आहे. उद्या सकाळी गोंदिया जिल्ह्यातील महिलांना देखील Ladki bahin योजनेचा सहावा हप्त्याचे एकवीसशे रुपये त्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा होणार आहेत. तसेच ज्या महिलांना अजून एकही हप्ता आला नाही किंवा काही हप्ते तुमचे जमा झाले नसतील तर आता तुम्हाला देखील काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की या ठिकाणी उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट सांगितले आहे की बहिणींना एकवीसशे रुपये तर मिळणारच आहेत, परंतु सोबतच मागील राहिलेले हप्ते देखील बहिणींना मिळतील. जे हप्ते तुम्हाला अजून मिळाले नाहीत तर ते हप्ते देखील महिलांना या डिसेंबरच्या हप्त्यासोबतच मिळणार आहेत. तर आतापर्यंत जे जिल्हे आपण पाहिले त्यात तुमच्या जिल्ह्याचे नाव आले आहे की नाही हे कमेंट्समध्ये नक्की सांगा, किंवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात हे देखील कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता मित्रांनो, उर्वरित जे काही दोन जिल्हे आहेत त्यामध्ये आता नाशिक विभागामध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे, म्हणजे जळगाव जिल्ह्यातील महिलांना देखील पैसे येणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता पुणे विभागातील जो काही एक जिल्हा आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. आता सांगली जिल्ह्याला देखील पैसे येणार आहेत. उद्या सकाळी नऊ वाजेपासून या जिल्ह्यातील महिलांना देखील Ladki bahin योजनेचे पैसे हे येणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, या नऊ जिल्ह्यांमध्ये उद्या Ladki bahin योजनेचे पैसे हे नऊ वाजेपासून सकाळी नऊ वाजेपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. उर्वरित जिल्ह्यामधील महिलांना देखील या ठिकाणी Ladki bahin योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत, परंतु सगळ्यात आधी या ठिकाणी लहान जिल्ह्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जे काही मोठे जिल्हे असतील त्यांचा देखील या ठिकाणी समावेश हा करण्यात येणार आहे.